नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. निमित्त होतं दिल्लीमधील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं, पण हे संमेलन गाजलं ते विशेष अर्थानं राजकारण्यांच्या मुलाखतीनं. आणि याच्यातलीच एक मुलाखत होती ती म्हणजे विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची मुलाखत असे घडलो आम्ही या एका विशेष परिसंवादात घेण्यात आली आणि याच परिसंवादामध्ये नीलम गोऱ्हे यांनी एक वादग्रस्त विधान केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यावरून वादंग उठला. हे विधान परिषदेत हे जे वाक्य होतं त्यांचं, ते वाक्य होतं 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्या की एक पद. आणि हे वाक्य जेव्हा दिल्लीतून महाराष्ट्राच्या कानावर पोहोचलं त्यानंतर मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सगळ्याच नेत्यांनी नीलम गोऱ्हेंवर टीका करायला सुरुवात केली. ही टीका इथपर्यंत पोहोचली, त्यांचा निषेध तर झालाच, पण संजय राऊतांनी आज सकाळी एक प्रेस कॉन्फरन्समध्ये नीलम गोऱ्हे यांचं कर्तृत्व ऐकायचं असेल तर तुम्ही पुण्यातील शिवसेनेचे माजी गटनेते अशोक हरणावळ यांची मुलाखत घ्या, मग कळेल की नीलम गोऱ्हे यांचं कर्तृत्व काय आहे. अर्थात याच संदर्भात भाष्य करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी गटनेते, माजी नगरसेवक अशोक हरणावळ. अशोक भाऊ, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मुळातच नीलम गोऱ्हेंनी जी काही भूमिका साहित्य महामंडळाच्या माध्यमातून जे आयोजित केलेला परिसंवाद होता दिल्लीमध्ये त्यातून मांडली आणि त्यांनी थेट शिवसेनेवर तोफच टाकली. त्यांचं असं म्हणणं आहे की 2 मर्सिडीज दिल्या गेल्या की एक पद मिळायचं आणि थेट त्यांनी मातोश्रीवर असे असे प्रकार चालतात असं म्हटलंय. या पहिल्याच त्यांच्या वाक्याला विरोध म्हणून तुम्ही काय म्हणा?
खरं पाहायला गेलं तर त्यांनी मर्सिडीज हे दिली असेल तर त्यांनी दाखवा, स्पष्ट करावं. एखादा आरोप करत असताना, एखादा जर आरोप करत असेल तर त्या आरोपाला काय तथ्य आहे का? आणि त्यांनी 4 वेळा विधान परिषद घेतली तर 4 वेळा मातोश्रीला काय दिलंय ते सिद्ध करावा. आणि तुम्ही संपर्क नेते पुण्याचे होते, त्यावेळेला तुम्हाला पुण्यातून किती काय काय मिळलं मेवा ते आम्ही आता तुम्ही जर तुम्ही बोलत असाल तर आम्ही तुम्हाला सांगू काय काय केलं या कार्यकर्त्यांनी.
म्हणजे तुमच्याकडे कुंडलीच आहे नीलम गोऱ्हे.
हो, आम्ही तुम्ही त्यांना आम्ही इशारा दिलाय की सकाळी सुद्धा मी बऱ्याच प्रेसवाल्यांना सांगितलंय की तुम्ही जर या पुढे जर आमचं श्रद्धास्थान आहे मातोश्री, आम्ही ज्या मी बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हयातीमधला मी नगरसेवक आहे. मी शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, त्यानंतर नगरसेवक, नगरसेवकापासून पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. 2012ला मी पक्षनेता होतो, 2017 पर्यंत. आणि आम्ही अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून सर्वसामान्य वस्ती पातळीत वस्तीत राहणारा एक रिक्षा चालक तो नगरसेवक झालेला आहे आणि आम्हाला त्याची जाण आहे. आमचं नातं, आम्ही सकाळी मी सांगितलं, रक्ताच्या नात्याच्या पलीकडलं एक नातं म्हणजे ते मातोश्री आणि ठाकरे कुटुंब.
अशोक भाऊ, मला एक तुमचा वैयक्तिक अनुभव सांगा. मुळातच तुम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. शिवसेना फुटीनंतर अनेक जण शिवसेना सोडून गेले, पण तुम्ही मात्र उद्धव ठाकरेंसोबतच राहिलेला आहात आणि तुम्ही बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक म्हणून तुम्ही आतापर्यंत बरीच पदं देखील शिवसेनेमध्ये तुम्हाला मिळाली. अगदी शाखा प्रमुख झालात, तीनदा नगरसेवक झालात, नंतर गटनेते झालात. कधी तुम्हाला मातोश्रीला काही द्यावं लागलं का?
मला कधीही अनुभव आला नाही की मातोश्रीला काही द्यावं लागलं.
मग मातोश्रीला नाही द्यावं लागलं, पण मातोश्रीशी संपर्कात असलेल्या या संपर्क नेत्यांना कधी द्यावं लागलं?
हे मधले मी काय सांगितलं की ज्यांनी साहेबांच्या कानात सांगितलं त्यांनीच पद मोठी भोगली आणि तेच गद्दारी झाले. वास्तविक पाहता यांचं पूर्ण पोट भरलं म्हणून यांनी गद्दारी केली. आणि जे आम्ही रोडवरले कार्यकर्ते आहेत, आम्ही लाट्या काट्या खाल्लेले आहेत आणि सत्तेचे पेढे यांनी खाल्लेले आहेत, त्यामुळे हे बाहेर पळालेले. आजही आमचा संघर्ष करण्याची तयारी आहे आणि आम्ही संघर्ष करू. आमच्याकडे काय आम्हाला काय ईडी सीडी बीडी काही नाहीये. आमचं बघितलं तर आमचं आहे तसंच आहे. फार फार आम्ही वस्तीतून पूरग्रस्त चाळीत राहतो, ह्याच्या पलीकडे काय आहे आमच्याकडं? आणि आम्ही निष्ठेने काम करतो. आम्हाला एवढं शिकवलंय, 80% समाजकार्य, 20% राजकारण. आणि आज कधी केवळ मी कित्येक दिवसानंतर माझा 17ला पराभव झाला, ते बी कटस्थानाने झाला. माझा भाग तेवढाच भाग जोडला, सातत्याने भीती होती, आमदाराला लाजून असं मी काम केलं 5 वर्ष. 2 हॉस्पिटल केले, बाळासाहेब ठाकरे नावाने एक दवाखाना केला, महाराष्ट्रातलं पहिलं व्यंगचित्र कलादालन केलं बाळासाहेब ठाकरे, राजमाता जिजाऊ जिजाऊ प्रसूतीगृह, अनेक कामं केली.
हो हो,
कदाचित काँग्रेस राष्ट्रवादीला कधी त्याचं दुःख नाही, भारतीय जनता पार्टीला फार मोठं दुःख. त्यामुळे त्यांनी माझ्या वार्डाचं चेंजिंग केलं आणि मला ते एखादं कसं तहत गाठतात खिंडीत, आणि तसा माझा वार्ड तोडून मला पाडलं.
नक्की. अशोक भाऊ, आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे संजय राऊतांनी नीलम गोऱ्हे यांचा तर पूर्ण कच्चा चिट्टाच आता कच्चा चिट्टाच काढलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे केवळ म्हणजे पैसे यांनी छोट्या छोट्या पदांसाठी घेतलेत असं नाही, तर अगदी आमदारकीला देखील तिकीट देतो असं म्हणून देखील त्यांनी अनेक जणांकडून पैसे घेतलेत. आणि त्यात तुमच्यासोबत आणखी एक नाव घेतले ते म्हणजे नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांचं. आज विनायक पांडे यांनी पत्रकार परिषद घेऊन थेटच सांगितलं की मला उमेदवारी हवी होती मध्य नाशिकमधून आणि तेव्हा नीलम गोऱ्हे यांनी माझ्याकडून पैसे घेतले होते, पण मला उमेदवारी दिली गेली नाही. त्यानंतर मी त्यांच्याकडनं पैसे वसूल केले, पण जे पैसे दिले ते देखील कमीच मिळाले. आणि असे बरेच असंख्य कार्यकर्ते शिवसेनेत आहेत ज्यांच्याकडून यांनी पैसे घेतलेले आहेत. आता विनायक पांडे यांचा स्वतःचा अनुभव आहे, तुमचा असा काय अनुभव आहे का ज्या अनुभवामुळं तुम्हाला कळलं अरे नीलम गोऱ्हे देखील या अशाच आहेत?
आपल्याकडे पुण्यात जर तुम्ही एकंदरी बघितलं, आजूबाजूला कार्यकर्त्यांमध्ये 100% म्हणजे अगदी 99% चर्चा आहे.
मग शिवसेनेमध्ये जी पुण्यात जी पदं दिली जातात, म्हणजे शहर प्रमुख असतील किंवा आणखी बाकीचे काही छोटी मोठी पदं असतील, तर ती पदं घेताना देताना पैसे आर्थिक व्यवहार होतात का?
त्यांच्या काळामध्ये अशी चर्चा असायची, चर्चा असायची.
ते संपर्क नेते असताना मग मुळात तर चार संपर्क नेते तुमच्या संपर्कात आले होते, त्यामध्ये मग गजानन कीर्तिकर पण आले, नीलम गोऱ्हे होत्याच, अमोल कोल्हे आले आणि उदय सामंत.
हो,
तुमचा अनुभव या चारही नेत्यांबद्दल असाच आहे?
मला चारही नेत्यांमध्ये मी दोन नेत्यांचं नाव घेणार नाही. जे सत्य आहे ते सत्यच आहे. मला पहिल्यांदा नीलमताई गोरेंविषयी बी मी नाव घेऊ शकतो आणि गजानन कीर्तिकरांविषयीही नाव घेऊ शकतो. आदरणीय अमोल कोल्हेविषयी सुद्धा माझी प्रतिमा अतिशय चांगली आहे, कारण चांगला नेता होता. जरी तो राष्ट्रवादीमध्ये असेल तर त्यांनी कुठेही मला त्रास दिला नाही, मला संपर्क. उदय सामंत पण आज विरोधात आहे, पण त्यांनी पण आम्हाला कुठली मागणी नाही. पण ज्यांनी ज्यांनी आमच्या कार्यपत्रिका बघितल्या, ज्यांनी महानगरपालिकेत ढवळाढवळ केली, त्यावरून तुम्ही ओळखून जा.
कार्यपत्रिका म्हणजे महानगरपालिकेच्या कार्यपत्रिका, पण संपर्क नेत्याचा आणि त्या महानगरपालिकेच्या कार्यकर्ता बघण्याचा संबंध काय?
हा, महानगरपालिकेच्या कार्यपत्रिका नसतोच, ऍक्च्युली नसतोच, खरा पाहायला गेले तर तो नसतोच.
कारण की सदस्य तर तुम्ही आहात त्या महापालिकेचे,
हा सर, पण त्यांनी आमचं बघायचं काय विषय आहे काय नाही ह्याच्यात
म्हणजे कार्यपत्रिकेवर विषय काय त्याच्यावर पुढची सगळी डील ठरणं असं.
तर असं त्यांचं एक मत असं.
तर डीपी संदर्भात काय झाली होती ती एक चर्चा आज तुम्ही सगळ्या प्रसारमाध्यमांना देखील सांगितलं की डीपीला विरोध केला, पाठिंबा दिला, नेमकं काय घडलं?
पहिल्यांदा त्यांनी पाठिंबा दिला, त्यांचं काय कुठं काय असेल प्रश्नावली त्यांनी केली आणि नंतर विरोध केला, असं केलं.
अच्छा, पण मग ते आधी पाठिंबा दिला म्हणजे मग पैसे घेतले मगच हा प्रकार झाला असेल ना पाठिंबा देण्याचा.
मग ते तुम्ही समजून जा कसं आहे ते.
पण मग नंतर विरोध पण केलेला, मग पैसे दिले का परत घेतलेले?
नाही नाही, असं काय राजकारण
अहो मग तुमच्यासारखी माणसं तर मग धोके देतील की असं जर झालं तर.
तो तर खरा धोका असतो ना आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, तोच फार खा मोठा.
मग मला असं म्हणायचंय हरणावर भाऊ की या क्षणाला तुम्ही हे संजय राऊतांनी बोलल्यानंतर तुम्ही का काढलं, त्याच वेळी का नाही तुम्ही बाहेर काढलं सगळं?
कसं आहे, त्यावेळेला आम्ही कधीही एक लक्षात घ्या, एखाद्या देव आपण जे श्रद्धास्थान आहे, आम्ही मातोश्रीला श्रद्धा, आम्ही साहेबांना कधीही चुगली सांगत नव्हतो. आणि ज्या ज्या वेळेला साहेबांच्या तिथं जायचं म्हटलं तर आधीच ते साहेबांच्या शेजारी जाऊन बसलेले असायचे. आम्ही म्हणायचो ठीक आहे चला, जे होतंय ते चला, आम्ही कार्यकर्ता, आम्हाला तर पहिली गोष्ट काम हे महत्वाचं होतं. आम्ही ज्याही वेळेला गेलो त्याही वेळेला ते तिथं जाऊन पहिलेच असायचे. पण कदाचित ते कधी ना कधी एक लक्षात घ्या, चोरी केलेले चोराला 10 दिवस आनंद असतो, एक दिवस कधी कुठं तर पकडला जातो. तो कधी कित्येक दिवसांनी का होना आज तरी कळालं.
माझ नीलम गोऱ्हेंची चोरी पकडली असं तुम्हाला म्हणायचं?
आज राऊत साहेबांनी पकडली, मी नाही.
अच्छा, मग संजय राऊतांनी जी काही म्हणजे अगदी रोखठोक भूमिका मांडली, त्यांनी तर असं म्हटलं म्हणजे त्यांनी त्यांच्याविषयी काही अपशब्द देखील वापरले आणि त्यावेळी त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्ही एका विधान परिषदेच्या उपसभापतींविषयी असं बोलताय, तेव्हा sanjayraut असं म्हणाले, म्हणजे त्या पत्रकार म्हणाले की तुमच्यावर हक्कभंग येऊ शकतो, ते म्हणले एक वेळा नाही 10 वेळा हक्कभंग येऊ.
राऊत साहेब
म्हणजे ते जी रोखठोक भूमिका मांडतात म्हणजे काहीतरी खरं आहे, त्यांच्याकडे डिटेल्स आहेत म्हणून तर ते बोलतायत.
राऊत साहेब कुठलंही बोलत असताना सत्य बोलतात आणि अभ्यासपूर्वक. ज्या वेळेला नीलमताई बोलल्या त्यावेळेला नीलमताई बोलल्यानंतर त्याच्यावर पूर्ण अभ्यास माहिती घेतली त्यांनी, पुणे शहरातली घेतली, नाशिक शहरातली माहिती घेतली आणि त्यानंतरच ते सकाळी बोलले. आणि ते त्यांना जाणीवपूर्वक म्हणजे त्यांना माहिती आहे, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय साहेब बोलत नाहीत असं माझा तरी अनुभव आहे.
पण आता एक तुम्ही मगाशी वाक्य बोलत की तुम्ही आता ते आहे ते समजून घ्या, आणि समजून घ्या म्हणजे नेमकं काय समजायचं? आता अख्ख्या महाराष्ट्राला तर नीलम गोऱ्हेंविषयी सगळीकडे चर्चा चालू,
बऱ्याच लोकांना माहिती पण आहे ना काय असतं ते. आता
असे पुण्यात बरेच जण असतील का जे माहिती देऊ शकतात, बोलू शकतात त्यांच्याविषयी?
100% त्यांच्या शिंदे गटात गेलेले ते पण माहिती देतात.
अच्छा, म्हणजे नीलम गोऱ्हेंनी त्या काळामध्ये हे जे सगळं काही डीपी असेल, कार्यपत्रिका असेल, यामध्ये हस्तक्षेप केला, हे क्लिअर झाले. गजानन कीर्तिकरांविषयी तुमचा काय अनुभव?
तेही त्याच तसेच होते. तेही म्हणजे लाभार्थी हे लोक आहेत, हे फक्त लाभासाठीच तिकडे पक्ष बदलायला गेलेले आहेत, हे लाभार्थी आहेत. ज्या वेळेला ते काहीतर आम्हाला मिळणार ह्यासाठीच आलेले होते आणि त्यांनी ढवळाढवळ करून इथनं जे काय घ्यायचं आणि आमच्या साहेबांना खरंच अंधारात ठेवलं आणि त्यांना काय मिळायचं आणि आज आमच्याकडलं काही मिळणार नाही म्हणून ते पलीकडे गेलेले आहेत, बाकी काही नाही. हे कलियुग आहे. मी म्हटलं ना तुम्हाला, ज्यांचं पोट भरलं ते गेले पूर्ण. राजकारणात आता काय झालं, पूर्वीसारखं राहिलेलं नाही. अर्ध पोट राहिलंय ते राहिले, पूर्ण पोट भरलं गेले. म्हणजे त्यांना आणखीन अपेक्षा आहेत, आणखीन अपेक्षा आहेत. किती अपेक्षा राहणार आहेत काय माहिती आहे. 4-4 वेळा विधान परिषद दिल्यानंतर अजून काय अपेक्षा आहेत काय माहिती.
4 वेळा विधान परिषद, विधान परिषदेच्या उपसभापती, प्रवक्त्या, उपनेत्या, संपर्क नेत्या, एवढी सगळी पदं दिली. 22 म्हणजे माझ्याकडे तारीख आहे 22 फेब्रुवारी 1998 ला यांनी शिवसेना जॉईन केली आणि अगदी 25 वर्षांनी 23 फेब्रुवारीलाच त्यांनी शिवसेनेत काय काय घडत होतं हे सांगितलं. मग 25 वर्ष यांना एवढी का लागली? म्हणजे 25 वर्ष अजून त्यांचं पोट भरायचं होतं असं तुम्हाला म्हणायचं.
100% तसंच आहे. त्यांना मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांना साध्या साध्या कार्यकर्त्यांकडून काय काय आहे किंवा आमच्या महानगरपालिकेच्या कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांची लक्षवेधी मांडलेली आहे आणि त्या अधिकाऱ्यांना काय काय अरेंजमेंट झाले त्याच्या पुराव्यांशी देऊ शकतो.
अच्छा, मग ती वेळ आली तर तुम्ही ते सगळं बाहेर काढणार आहात?
त्यांनी आता बोलावं साहेबांविषयी. इथून पुढे आम्ही त्यांना, आता मी एवढा मोठा कार्यकर्ता नाहीये, पण त्यांनी बोलावा. बोलल्यानंतर मी त्या अधिकाऱ्यासहित नावासहित डिक्लेरेशन करू.
आज रश्मी वहिनींनी आणि इतर सगळ्या कार्यकर्त्यांनी देखील, महिला कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली आणि त्या संदर्भात पुढचा अजेंडा पण ठरवला जाणार आहे की आंदोलन नेमकं कसं असेल. पण काल सुषमा अंधारेंनी त्यांच्यावर जी टीका केलेली आहे, म्हणजे त्यांनी स्पष्टपणे असं मांडलंय की जर तुम्ही एवढी पदं भोगली आहेत, अगदी त्यांनी फेसबुकवर तर त्यांची पदांची लिस्टच पाठवलेली, म्हणजे 9 पदं उपभोगलेली आहेत तुम्ही, म्हणजे 9 दुणे 18 मर्सिडीज झाल्या. या 18 मर्सिडीजचा पुरावा आणि त्याची रिसीट इकडे मातोश्रीवर आणून दाखवावी. आहे का त्यांच्याकडे तेवढं खरंच, म्हणजे त्यांनी देण्याची एवढी त्यांच्यात ताकद होती?
त्यांनी 9 मर्सिडीज नाही, एखादा मी म्हणतो ना, एखादा छोटाशी वस्तू दिलेली पावती दाखवा आणि तुम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी काय दिलेले त्याच्या पावती आम्ही दाखवतो.
अच्छा,
आमच्यात ती तरी धमक आहे. आम्हाला काय करणार आहे शेवटी, ह्यापेक्षा तर वाटोळ काय होणार नाही.
म्हणजे अशोक भाऊ, राजकारणात पावत्या जपून ठेवाव्या लागतात.
आम्ही तर छोटा कार्यकर्ता आहे. आम्ही पुरावे, आम्ही तर बोलतोय मीडिया समोर, आमची काही एवढी ही नाहीये, पण आम्ही बोलत असताना आम्ही लगे लगे उत्तर नाही देत. त्यांना सांगितलंय की तुम्ही बोला, बोलल्यानंतर आम्ही पुराव्यानिशी उभा करू माणसांना, ह्या माणसाने काय केलं, ह्या माणसाशी काय केलं, ह्या माणसाशी काय केलं. फार फार काय होईल आमच्यावर, काय करणार, एखादी खोटी केस करतील, ह्याच्या पलीकडे काही नाही करणार आम्हाला. आमची तर प्रॉपर्टी काढूच शकत नाही. शेवटी आम्ही शेतकरी, आमची फार काय थोडीफार जमीन आहे, त्या जमिनीच्या वरती काय घेणार आहे आमच्याकडे. अख्खी कुंडली आमचं पुस्तक चेक केलं तर आमच्याकडे पैसे मिळणार नाही. त्यामुळे आम्हाला काही फरक. आणि जे माझ्या सभागृहामध्ये 5 वर्ष पक्ष नेता आहे, जे पोटात आहे ते होटात आहे, हे सर्व पत्रकारांना माहिती आहे आणि पुणे शहराला पण माहिती आहे.
हा अशोक भाऊ, इतके वर्ष तुम्ही शिवसेनेत आहात, बाळासाहेबांच्या हयातीत असताना तुम्ही नगरसेवक होतात आणि गटनेते पण, त्यामुळे बाळासाहेबांचं आणि तुमचं त्यावेळेचं संपर्क, रिलेशन, ती जी शिवसेना आहे तशी शिवसेना या नवीन येणाऱ्या माणसांमध्ये किंवा जी काही मध्ये मातोश्रीशी कनेक्ट असायची यांच्यामुळे कुठेतरी गढूळ झालंय वातावरण असं तुम्हाला वाटतं?
काय नाही, कसं झालंय सर आता की हे युग आहे ना बदलत आहे, एक राजकारणाचा खिचडी झाली. म्हणजे राजकारणामध्ये आहे ना, पूर्वी सामाजिक उपक्रम म्हणून काम करावं लागायचं आणि समाजाची सेवा म्हणून आम्ही काम करायचं. आम्हाला बाळासाहेबांनी एकच शिकवण दिली की समाज पहिल्यांदा, समाजाचं समाज समोर ठेवा आणि काम करा. आता तसं नाही केलेलं आहे. आता समाज समोर नाही, आता फक्त पैसे समोर ठेवले, त्यांनी पुढारी काम करतात. ही जी कन्सेप्ट आहे ना ती चुकीची आहे.
जो शिवसैनिक आमचा तो पूर्वी काम करायचा, तो रस्त्यावर असायचा, रक्त द्यायचं कोणाला, कोण ऍक्सिडेंट झाला तर पळत न्यायचा, जो शिवसैनिक होता तो आम्हाला पदाची, आज आमचं पद गेलं आम्हाला काही वाटत नाही, आम्हाला पद नकोच आहे, उद्या आम्हाला सत्तेचं पद नकोय, आम्हाला किती ऑफर आले आता, आता काही नाहीये का? ही फोडाफोडी अशी चांगली नाही ना. विरोधक ठेवायचा का नाही तुम्हाला? विरोधक राहिला पाहिजे ना, पण तुम्ही विरोधकच ठेवायचा नाही अशी कन्सेप्ट असेल तर ही लोकशाही नाही. तुम्हाला जर समाजामध्ये काम करायचं असेल, समाजाच्या हिताचं काम करायचं असेल तर समाजाशी बांधिलकी असली पाहिजे. पण आता काय झालंय की समाजाचं कामच नाही, ग्राउंडवर कुठं काम नाही, गोरगरिबांचं आज ही परिस्थिती तशी आहे, वस्ती पातळीत अनेक नागरिकांच्या समस्या अनेक आहेत, त्या समस्या वेगळ्या वेगळ्या आहेत, त्यांचं काम करायला कोण नाहीये. पण हा कुठं फुटलाय, मी ह्याला किती जणांना फोडतोय, मी कोणाला किती जणांना घेऊन येतोय, माझ्या ते खबुतराच्या ढाबळीत कसं असतं, माझ्याकडे किती ढाबळीत किती खबुतर जास्त आहेत, तसा प्रकार जास्त चाललाय. आणि हे एक दिवस हे घातक आहे, लोकशाहीला घातक आहे आणि येणारा काळ घातक आहे. कारण समाजाची समाजसेवा म्हणून ते लोकप्रतिनिधी असावा. पैसा समोर ठेवून कमी श्रमामध्ये जास्त पैसे मिळवण्याचं साधन म्हणजे राजकारणात यावा. जर पुढच्या पिढीला असं जर त्याच्या डोक्यात भरलं तर पुढची पिढी ही काम करणार नाही आणि ते देशाला घातक ठरेल.
नक्कीच. आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही 2017ला जेव्हा पराभूत झालात आणि त्याच्या आधी तर आता अर्थातच नीलम गोऱ्हेंशी त्या संपर्क नेता असल्यामुळं तुमचे चांगले रिलेशन्स होते, तर त्या पराभूत झाल्यानंतर कधी नीलम गोऱ्हेंनी तुम्हाला फोन केलाय का संपर्क?
एकदाही फोन नाही केला. मी तुम्हाला सांगितलं ना, काही क्षणापुरते हे लोक राजकारण करत असेल तर हे चुकीचं आहे. आमचे संबंध पूर्वी शिवसेनेत असताना एका शाखा प्रमुखाला एका चौकीमध्ये बोललं तर आम्ही सर्वजण एका चौकीत गोळा व्हायचो. ती नाती वेगळी होती, ते शिवसैनिक वेगळे होते. त्या शिवसेनेमध्ये एका एका वडापावमध्ये दोघं तिघं खायचो, ते सुद्धा गोडा वेगळाच होता. पण हे नातं कसलं, हे पैशाचं नातं, हे म्हणजे तुमच्या ठराविक हे संबंधापुरतं. म्हणजे जीवनामध्ये चढ उतार असतात, कधी चढ आहे कधी उतार आहे. म्हणजे आम्हाला आता काय आमची परिस्थिती डाळगळली म्हणून तुम्ही आमच्याशी बोलायचंच नाही, फोनच नाही करायचं, असं नसतं ना.
मग त्यांनी जेव्हा पक्ष बदलला तेव्हा कधी परत नंतर कॉन्टॅक्ट झाला का?
मी कधीच काय त्यांनी केला नाही, मी केला, आणि मी त्यांना माहिती पण आहे की हा येणार पण नाही, हा फक्त
तुम्हाला काय तशी ऑफर शिंदे गटाकडून?
मला इतर ठिकाणावरून शिंदे गटाकडून सातत्याने ऑफर आहे, पण मी कधी, मला माझ्या बुद्धीला एक पटतं, ह्याच्यापेक्षा आणखीन काय वाटोळं होणार आहे.
आणि आहे तिथं आहे, ठीक आहे, समाधानी आहे. एक दोन दोन वेळा पक्षनेत्यापर्यंत झालो. बरं, आपण सत्तेसाठी शिवसेनेत काम करतच नव्हतो पूर्वी, आलो झालो. आता तिकडं जाऊन आणि इकडं जाऊन जर काही उद्या आणखीन तसंच घडलं तर काय येते, त्यापेक्षा आपण आहे तिथं समाधान आहे. आणि आपल्या जिथं श्रद्धा आहे, जिथं मी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने मेन मित्रमंडळ चौकात 2 वास्तू बनवल्यात आणि मोठ्या बनवल्यात, त्याचं समाधान कायमस्वरूपी आहे मला त्या वास्तूकडे बघून. तिथंच मी सर्व काही कमवले.
पण मुळातच आता नीलम गोऱ्हे यांना 4 वेळा उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी अगदी विधान परिषदचा आमदार बनवलं, शिवाय त्यांना नंतर उपसभापती केलं, एवढी सगळं त्यांना म्हणजे पदं दिली. तर आज त्यांनी दिल्लीसारख्या म्हणजे राजधानीत जाऊन महाराष्ट्रातल्या माजी मुख्यमंत्र्यावर असा आरोप केलाय की 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं. याबद्दल काय म्हणजे तुमच्या भावना काय आहेत, म्हणजे तीव्र भावना आहेत, कशा आहेत तुमच्या भावना?
मी त्यांना सांगितलं ना की आमचं ते श्रद्धास्थान आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की मला महाराष्ट्रात काय घडते मला माहिती नाही, पण माझ्या पुण्यामध्ये तुम्ही काय केलंय ह्याची कुंडली माझ्याकडे आहे. आणि आम्ही मातोश्रीला दैवत मानलेलं आहे. आज कित्येक लोक तिथून मोठे झाले, त्यांच्यावर काही टीका करतात, काही करतात, ठीक आहे. आता काय आम्हाला आता आम्ही बघतोय राजकारणात किंवा समाजामध्ये जीवनामध्ये चढउतार सर्वांनाच आहे. जगात काय कोणी काय कायमस्वरूपी घेऊन आलेलं नाही. पण जिथं तुम्ही राहिले, जिथं खाल्लंय, जिथं तुम्ही त्या कुटुंबामध्ये तुम्ही मानाचा शिरतोप म्हणजे तुम्ही हे केलंय, तुम्ही तिथं मानाचं स्थान घेतलंय आणि तिथून मोठं झालंय. आम्ही अनेक वर्षे लाट्या काट्या, आम्ही मगाशी सांगितलं की लाट्या काट्या आम्ही खाल्ल्यात, पेढे तुम्ही खाल्लेत, त्याची जाण ठेवा. तुम्ही तिथं काही जिथं मान मिळालाय तिथं तुम्ही टीका करणं चुकीचं आहे. बरं, तुम्ही लोकमतातून नाही आलेले, तुम्ही विधान परिषदेतून आलेले. तुम्ही लोकातून आले असते तर मान्य केलं असतं की लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुम्हाला एक नगरसेवक होताना काय आवेदना आहेत हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. 10-10 हजार लोक मतं ज्या वेळेला देत असतात ना त्यावेळेला आम्हाला काय होतं की मतं कशी मिळवायची असतात. आणि तुम्हाला डायरेक्ट विधान परिषद मिळते, ती फुकट मिळाली असते ते उद्धव साहेबांनी दिलेले. आणि ज्या माणसाने आपल्याला मोठं केलंय त्या माणसावर एवढी टीका करणं चुकीचं आहे. आणि मी नाही तर आमच्यापेक्षा साध्यात साधा शिवसैनिक सुद्धा आज पुणे शहरातल्या महिला भगिनी सुद्धा तीव्र नाराज आहेत त्यांच्यावर.
काही या संदर्भात पुण्यात काही तुम्ही आंदोलन वगैरे करणार आहात?
आणि आता काल तर झालेलंच आहे आणि ह्या पुढे आता त्यांनी केलं तर त्यापेक्षा त्यांची कुंडली काढली तर ते पुण्यात राहू शकणार नाही, एवढं त्यांच्याकडे बंच आहे आमच्याकडे.
अच्छा, जशा तुम्ही पावत्या जपून ठेवल्यात त्याप्रमाणे.
म्हणजे ते त्या हा त्यांना पावत्या नाही, ते बऱ्याचशा काही गोष्टी असतात की त्या आता उघड करायच्या नाहीत आणि त्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून कळून चुकन की अरे आपण काय काय केलंय.
पण मातोश्रीवरून आदेश आला असता मग मात्र
मातोश्रीवर ना आम्हाला कधी बघा साहेब कधी असं कटस्थानचं कधी सांगत पण नाही की तू हे कर ते कर. साहेब अगदी सोबर ऐकून घेतात, तुला योग्य वाटेल कर. साहेबांनी असं कधी सांगितलं नाही तू काम कर तू काम कर. माझा अनुभव मी फार थोड्या वेळ, आणि कसं असतं आपल्या माणसाला किती त्रास द्यायचा काय, आम्ही त्रास कधी देत, शेवटी आपण त्यांना दैवत मानलंय, तुम्ही सांगा आम्ही आदेश पाळू, बाकी काय.
नक्कीच. अगदी आता एक शेवटचाच प्रश्न फक्त तुम्हाला. मुळातच आता काही महिन्यातच महापालिका निवडणुका लागणार आहेत आणि तुम्ही या निवडणुकीत सक्रिय असणार एवढं तर नक्कीच. आतापर्यंत जर आपण पाहिलं पुण्यामध्ये तर मागच्या म्हणजे 2017ला ज्या काही शिवसेनेच्या जागा आल्या होत्या अगदी बोटावर मोजून इतक्या जागा होत्या, 9-10 जागा आल्या होत्या आणि त्यातले बरेचसे नगरसेवक आता वेगवेगळ्या पक्षात गेलेले आहेत. यावेळी शिवसेनेची बांधणी कशी असेल आणि यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे हा महापालिकेमध्ये किती ताकदीनं उतरणार आहे आणि काय करू शकतो?
तुम्ही महाराष्ट्राचं चित्र बघितलेलं आहे. आज जर भारतीय जनता पार्टीनं जे काही राजकारण केले, ठीक आहे, त्याला आनंद पण आहे, त्यांचा एक आनंद आहे की त्यांना वाटतं की आमच्यासारखं मोठं बलाढ्य पक्ष नाही, अहंकार झालाय त्यांना, कदाचित चांगलं आहे त्यांना अहंकार बी आणि त्यांना वाटतं की आमची एकटी सत्ता आहे लोकशाहीच्या, म्हणजे लोकशाहीला हाणून पाडणारी एक सत्ता त्यांच्याकडे बलाढ्य पक्ष झाला असं त्यांचं मत आहे आणि त्यांना विरोधकच ठेवायचा नाही असं त्यांचं मत आहे. पण तुम्ही महाराष्ट्राचं जर राजकारण बघितलं तर एकमेव पक्ष आमचा आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना पोरा पडतोय. त्यांना कुठला पक्ष असा त्यांना उत्तर देतो का हो? तुम्ही जर महाराष्ट्राचं जर बघितलं तर एकटे सर्व पक्ष एकीकडे आहे, शिंदे गट असन, ajitpawar एकीकडे असतील, भारतीय जनता पार्टी आहे, सत्ता आहे, पैसा आहे, ताकद आहे, सर्व आहे. पण रोज जर बातमी जर त्यांना जर कोण उत्तर देत असेल तर एकमेव आमच्याकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की ठीक आहे, आम्ही चांगली लढाई देणार आणि मुंबईतच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात लढाई देणार. सकाळी आदरणीय आमचे sanjayraut साहेब सुद्धा रोज ठीक आहे आम्हाला काहीतरी नावं ठेवतात की हे काहीतरी बोलतात, काय काही बोलत नाही. आम्हाला जे जे जिथं जिथं अन्याय होतो तेच बोलतो, सत्य बोलतो, खरं बोलतोय, खोटं काही नाहीये. तुमच्यासारखं लबाड तर काहीच बोलत नाही. तुम्ही आम्ही जर काय बोलत असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करता, आमचं गळचेप करता, तरी सुद्धा आम्ही उठतोय आणि त्यातनं संघर्ष करतोय. थोडे दिवस आहे, इंग्रज काही फार कायमस्वरूपी राज्य नाही केलं, थोडे दिवस आहे. तसं तुमचंही थोडे दिवस राज्य होईल, पण तुम्ही एक दिवस जाणार आहे. आणि आमचाच पक्ष आता सातत्याने बोलतोय आणि विरोधक म्हणून भूमिका ठाम करतोय, त्यामुळे आमची सीटं जास्तीत जास्त येणार.
नक्कीच. एकंदरीतच अगदी मी शेवटाकडे येतो आणि खरं तर म्हणजे शिवसेना जी एकसंध होती त्यातले दोन शिवसैनिक अर्थात अशोक हरणावळ जे लोकांमधून निवडून येणारे स्थानिक कार्यकर्ते, अगदी रिक्षावाला इथून प्रवास सुरू केला रिक्षा चालक म्हणून ते अगदी नगरसेवक गटनेते पदापर्यंत पोहोचवले, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. तिकडे नीलम गोऱ्हे यांना देखील बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी बरीचशी पदं दिली, पण दोघांमध्ये फरक पाहिला का? ज्या पक्षानं इतकी पदं दिली आज त्याच पक्षाचे वाभाडे काढण्यासाठी नीलम गोऱ्हेंना दिल्ली गाठावी लागली. पण आज याच अशोक भाऊंनी आजही आम्ही बाळासाहेबांशीच एकनिष्ठ आहोत, त्यांचेच कडवट शिवसैनिक आहोत, वाटेल ते झालं तरी आम्ही त्यांची साथ सोडणार नाही, ही भूमिका त्यांनी घेतली. म्हणजे बघा, एकच बाळकडू दोघांनाही मिळालं, पण दोघांची निष्ठा काय आहे याच्यावर ठरतो की तो सैनिक कसा असतो, तो सैनिक कोणाचा असतो. अर्थातच नीलम गोऱ्हे यांनी जे विधान केलं ते कोणत्याही कडवट शिवसैनिकाला आवडणार नाही, त्याचा निषेध, त्याबद्दलच्या आंदोलन, टीका तर होत राहणारच. पण आता यानंतर नीलम गोऱ्हेंनी जर पुन्हा एकदा मातोश्रीवर किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर हल्ला चढवला तर मात्र मग आम्ही त्यांची कुंडली बाहेर काढू असं म्हणायला कोणताही स्थानिक कार्यकर्ता घाबरणार नाही. आणि म्हणून तर अशोक भाऊ यांचं नाव आजही पुण्यामध्ये कडवट शिवसैनिक मधून घेतलं जातं. अर्थात यात नीलम गोऱ्हेंच्या या संपूर्ण विषयावर मी काही तासांनंतर लाईव्ह येणारच आहे आणि तेव्हा मात्र एकूणच दिल्ली ते महाराष्ट्रात काय प्रकार घडलाय आणि नीलम गोऱ्हेंच्या विषयीची काय भूमिका आहे या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तुर्तास पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.